कोल्हापूरमध्ये भाजपाच्या युवा मोर्चातर्फे आयोजित नमो युवा रन उत्साहात संपन्न झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या मॅरेथॉनमध्ये हजारोंचा सहभाग होता. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत नागरिकांनी जोशात सहभाग घेतला. भाजपचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पोलीस ग्राउंडवर या धावण्याला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात भाजपाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूरमध्ये नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलं. पोलीस ग्राउंडवर सुरुवात झालेल्या या मॅरेथॉनला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. झुंबा डान्स, ग्रामीण खेळ यामुळं परिसरात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. या उपक्रमातून फिट इंडिया, नशामुक्त भारतचा संदेश देण्याचा उद्देश आहे. हजारोंच्या सहभागामुळं कोल्हापुरात नमो युवा रन खऱ्या अर्थानं यशस्वी ठरली.